चव्हाट्यावर येतोय उदगीर ग्रामीणचा भोंगळ कारभार, दलित पॅन्थरनेही तक्रार देऊन सुरू केला एल्गार. उदगीर येथील ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एकूण कामकाजाच्या संदर्भामध्ये आता लोकांच्या तक्रारीत भर पडत चालली आहे. यातच दलित पॅन्थरचे नेते डॉक्टर स्वप्नील ढसाळ, डॉक्टर संगीता विष्णू ढसाळ यांच्या वतीने दलित पॅन्थर महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष नरेंद्र आर तिवारी आणि पॅन्थर गौतमदादा सोमवंशी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस अधिकाऱ्याकडून नागरिक व कार्यकर्त्यांवर होणारा छळ, पैशांची मागणी तसेच पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून मनमानी व पक्षपाती कारभार सुरू ठेवल्याबद्दल चौकशी करण्याची मागणी करणारे निवेदन सादर केले आहे. सदरील निवेदनामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत सर्वच बीटमध्ये फिर्यादींना छळण्यात येत असून तक्रार नोंदवण्यासाठी देखील पैशांची मागणी केली जात आहे. तसेच त्यांच्याच आशीर्वादाने अवैध धंद्यांना प्रोत्साहन मिळत आहे. विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांशी पक्षपाती व अन्यायकारक वर्तन करून त्यांना धक्काबुक्की केली जात आहे. अवहेलना व मानसिक त्रास दिला जात असल्याचा आरोपही सदरील निवेदनात करण्यात आला आहे. पोलीस अधिकारी पदाचा गैरवापर करून मनमानी करत आहेत. अधिकारी राजकारणाशी निगडीत असल्यामुळे पक्षपाती कारभार सुरू ठेवला असल्याचाही आरोप करण्यात आला आहे. काही पोलीस अधिकारी राजकीय आश्रयाखाली बेकायदेशीर कृती करत असून माझे कोणीच काही वाकडे करू शकत नाही अशा पद्धतीने वागत आहेत. अगदी गंभीर स्वरूपाचे खुनासारखे गुन्हे दाखल करण्यासाठी देखील पैशांची मागणी केली जात असल्याचे गंभीर आरोप फिर्यादीने केले आहेत. पैसे न दिल्यास गुन्हा नोंदवण्यासाठी दोन दोन दिवस फिर्यादीच्या नातेवाईकांना पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडून बसावे लागत असल्याचे उदाहरण ताजेच आहे. या आणि अशा अनेक गोष्टी गांभीर्यपूर्वक विचार करून आगामी काळातील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारच्या पक्षपाती व भ्रष्ट कारभारामुळे विशिष्ट राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना अन्यायकारकपणे त्रास दिला जाण्याची दाट शक्यता असल्याने उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी म्हणून कर्तबगार पोलीस अधिकाऱ्याला आणि उदगीर शहरातील राजकीय परिस्थितीशी देणे घेणे नसेल अशा अधिकाऱ्याला उदगीर येथे नियुक्त करावे अशी आग्रही मागणी देखील सदरील निवेदनात करण्यात आली आहे. जर योग्य ती कारवाई झाली नाही तर पॅन्थरच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही सदरील निवेदनात देण्यात आला आहे.
तक्रार नोंदणीसाठी पण ते पैसे घेतात. कार्यकर्त्यांचा छळ चालू आहे आणि बघायला गेलं तर आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्याच नाही तर बहुतेक आंबेडकरी कार्यकर्त्यांना त्रास देत आहे. वरनं ऑर्डर आल्याप्रमाणे ते वागतायत. पैसे घेण्याचं काम सुरळीत चालू आहे. या गोष्टी आपले इतके कार्यकर्ते जे आहेत त्यांनी समोर आणली आहे. तर एकच सांगू इच्छितो, आपले पॅन्थर गौतमदादा सोमवंशी आहेत तिकडे, त्यांना देखील ही लोक त्रास द्यायला सुरू करत आहेत. तर पॅन्थरमार्फत एकच वॉर्निंग आहे सर्वांना की हा जो कारभार आहे तो थांबवा, अन्यथा पॅन्थर स्टाईलने आंदोलन नक्कीच होईल. जय भीम, जय महाराष्ट्र, जय पॅन्थर. जय भीम, जय महाराष्ट्र, जय पॅन्थर. उदगीर ग्रामीण भागात जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जे सिनियर PI आहे पुजारी व बाकीचे पण पोलीस अधिकारी आहेत, यांनी एक कारभार चालू केलेला आहे. कारभार म्हणजे तक्रार नोंदणीसाठी पण ते पैसे घेतात. कार्यकर्त्यांचा छळ चालू आहे आणि बघायला गेलं तर आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्याच नाही तर बहुतेक आंबेडकरी कार्यकर्त्यांना त्रास देत आहे. वरनं ऑर्डर आल्याप्रमाणे ते वागतायत. पैसे घेण्याचं काम सुरळीत चालू आहे. या गोष्टी आपले इतके कार्यकर्ते जे आहेत त्यांनी समोर आणले आहे. तर एकच सांगू इच्छितो, आपले पॅन्थर गौतमदादा सोमवंशी आहेत तिकडे, त्यांना देखील ही लोक त्रास द्यायला सुरू करत आहेत. तर पॅन्थरमार्फत एकच वॉर्निंग आहे सर्वांना की हा जो कारभार आहे तो थांबवा, अन्यथा पॅन्थर स्टाईलने आंदोलन नक्कीच होईल. जय भीम, जय महाराष्ट्र, जय पॅन्थर.